महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांची संयुक्त जयंती कार्यक्रम संपन्न. नबीरा महाविद्यालय काटोल येथील जयंती पुण्यतिथी समिती व इतिहास विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता व्ही.एस. पांडे हॉल येथे जयंती कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार नवीन, कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते विज्ञान शाखेतील इलेक्ट्रॉनिक्स विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन बहादे सर, गांधी व्याख्याते तर लाल बहादूर शास्त्री व्याख्याता म्हणून BA अंतिम वर्षाचा विद्यार्थी शुभम नेहारे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून करण्यात आली. नंतर पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जयंती पुण्यतिथी समितीचे समन्वयक डॉक्टर भारत कडबे सर यांनी केले. महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनावर सविस्तर अशी माहिती कार्यक्रमाचं प्रमुख वक्ते डॉक्टर सचिन बहाते सर यांनी केले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून महात्मा गांधींचं जीवन परिचय व प्रवास व आत्मनिर्भर संकल्पना स्पष्ट केली. त्याचप्रमाणे भारतासारख्या कृषीप्रधान देशाला लाल बहादूर शास्त्री यांनी आपल्या कार्यकाळात कृषी क्रांतीने समृद्ध केलं, तर पाक युद्धात देशाचा जागतिक अभिमान जोपासण्याबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच आजच्या विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना त्यांचे विचार आत्मसात करणे ही काळाची गरज आहे, असंही BA अंतिम वर्षाचा विद्यार्थी शुभम नेहारे यांनी लाल बहादूर शास्त्री यांचे कार्य, त्यांचा जीवन परिचय सविस्तर मार्गदर्शन केले. त्यानंतर मानवशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रमोद सलामे सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्ध व धम्मचक्र परिवर्तन दिनाचं महत्त्व समजावून सांगितले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील कुमार नवीन यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून महात्मा गांधींच्या स्वातंत्र्य लढ्यातील कार्याचं, त्यांच्या चळवळीचं व सत्याग्रहाचं महत्त्व, तसेच लाल बहादूर शास्त्री अशा महापुरुषांची जयंती व पुण्यतिथी यापासून बराच काही बोध घेण्याची नितांत गरज विद्यार्थ्यांना स्पष्ट करून सांगितले व त्यांचे विचार प्रत्यक्ष जीवनामध्ये अंगीकारून त्यांचे विचार प्रणाली आत्मसात करणे ही काळाची गरज स्पष्ट केली. कार्यक्रमाला कला, वाणिज्य व विज्ञान तिन्ही शाखेतील प्राध्यापक व प्राध्यापिका उपस्थित होते. तसेच विज्ञान विभागातून doctor Katre sir, doctor Dhadade sir, Pawar sir, Lohi sir, वाणिज्य विभागातून डॉक्टर गोंगले सर, इतिहास विभागातील प्राध्यापक बेहेनिया सर, डॉक्टर चंदू देशपांडे सर, प्राध्यापक दोडके सर, प्राध्यापक कळंबे सर, तसेच राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक हरीश कुमार किनकर सर, गृह अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर घागरगुंडे मॅडम, अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर गुरुदास नेहारे सर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मराठी विभागातील प्राध्यापक मंदार कौटकर सर यांनी, तर आभार प्रदर्शन जयंती पुण्यतिथी समितीचे समन्वयक डॉक्टर भारत कडबे सर यांनी केले. कार्यक्रमाला पदवी व पदव्युत्तर विभागातील एकूण 45 विद्यार्थी उपस्थित होते. अध्यक्षांच्या परवानगीने यशस्वीरित्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अरविंद मदने.